नमस्कार, मी कोमल आपले सर्वांचं शेती आणि हवामानमध्ये स्वागत करते. भारतीय हवामान खात्याच्या I am D अंदाजानुसार आज सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसेल. यावेळी हवामान खात्याने पुणे आणि घाटमाथ्यावरील परिसरासाठी रेड अलर्ट जारी केला आहे, तर ठाणे आणि कोकण किनारपट्टी भागासाठी ऑरेंज अलर्ट जारी केली आहे. सहा जुलै रोजी मुंबईत आकाश ढगाळ राहील आणि मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील येऊ शकतो. त्यामुळे सखल भागात पाणी साचण्याचा धोका आहे. यावेळी पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर मुंबईसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाडा, औरंगाबाद, जालना, बीड मराठवाड्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे येथे येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भ, नागपूर, अमरावती, चंद्रपूर, पूर्व विदर्भात हलक्या पावसासह जोरदार वाऱ्यांचा इशारा आहे. नागपूर आणि चंद्रपूरमध्ये सहा जुलै रोजी हलका पाऊस अपेक्षित आहे. त्यामुळे येथेही येलो अलर्ट.